जांबोटी तालुका खानापूर येथील माध्यमिक विद्यालयाची विद्यार्थिनी श्रावणी भरनानी पाटील हिची कुस्ती या क्रीडा प्रकारात राज्यस्तरीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे. त्याबद्दल तिचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. शिक्षण खात्याच्या वतीनं घेण्यात येणाऱ्या शालेय क्रीडा स्पर्धेत श्रावणीनं एकसष्ट किलो वजनी गटात तालुक्यात आपले प्रावीण्य सिद्ध केले होते. जिल्हास्तरीय स्पर्धेत तिनं प्रथम फेरीत दहा शून्य व उपांत्य फेरीत दहा शून्य दोन अशा गुणाने प्रतिस्पर्ध्यांवर मात करत विजयी ठरली. राज्य क्रीडा स्पर्धेसाठी निवड झाली. श्रावणी कुसमळी येथील युवा कार्यकर्ते भरमानी पाटील यांची कन्या असून तिनं थाळीफेक व गोळाफेक क्रीडा प्रकारात सुद्धा स्वतःचं प्रावीण्य सिद्ध केलंय. ती जांबोटी माध्यमिक विद्यालयात इयत्ता नववीच्या वर्गात शिकत असून तिला कुस्ती प्रशिक्षक सुनील ठाणव यांचे मार्गदर्शन व मुख्याध्यापक महेश सडेकर व इतर शिक्षकांचं प्रोत्साहन लाभलंय. जांबोटी कणकुंबी परिसरातून कुस्ती क्रीडा प्रकारात राज्यस्तरापर्यंत मजल मारणारी कुमारी श्रावणी पहिली विद्यार्थिनी आहे, त्यामुळे तिचं कौतुक होत आहे.